आपण पाहत आहात Press Media News.
Kamti ZP गटात विमलताई खताळ यांना गावोगावी उत्स्फूर्त प्रतिसाद, जनतेची ठाम भूमिका. कामती जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार विमलताई खताळ यांना गावभेटीदरम्यान मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. दातपूर, कामती खुर्द, कामती बुद्रुक, पीर टाकळी, शिरापूर, विरवडे व शिवणे, कामती खुर्द तांडा, दातपूर तांडा, कामती बुद्रुक तांडा या गावांमध्ये नागरिकांनी एकमुखी भूमिका घेत विमलताई खताळ यांनाच आम्ही निवडून देणार असा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. या गावातील जनतेचे स्पष्ट मत आहे की विमलताई खताळ यांच्या कार्यावर विश्वास असून इतर कोणताही उमेदवार आला तरी त्यांना मत दिले जाणार नाही. विशेषतः पूरपरिस्थितीत विमलताई खताळ यांनी केलेले कार्य आणि अक्षय खताळ यांनी पूरग्रस्तांच्या घरोघरी जाऊन जीवनावश्यक साहित्य पोहोचवलेली मदत नागरिकांच्या मनात खोलवर रुजली आहे. आमच्या अडचणी सोडवण्यासाठी खताळ कुटुंब नेहमी घरापर्यंत पोहोचले आहे. संकटात मदतीसाठी पुढे येणारी हीच माणसं आम्हाला विसरता येत नाहीत, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आगामी मतदानात आमच्या गावातून मतदान असेल तर ते केवळ विमलताई खताळ यांनाच, अशी ठाम भूमिका सर्व गावातील जनतेने घेतली आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने कार्यरत राहिल्याने आणि विश्वासार्हतेच्या जोरावर विमलताई खताळ यांचा जनाधार दिवसेंदिवस मजबूत होत असल्याचे या गावभेटींमधून स्पष्ट होत आहे.